वय वय चल तू नाही हा हे नाही.
आपण आज आलो ना पप्पाकडं. चला होता बसायचं ना.
हा.
थांबा ना, पाणी प्या ना.
काय आताच आले होय तीन दुपारा?
बस बस इथं.
हो.
जरा पाणी. हा, काय सांगितलं होतं?
काय सांगितलं तुला? माया मागे ये म्हणून.
मग आले की कुठं काय झालं मग?
किती वाजलेत बघितलेत ना तो? किती वाजलेत? अरे दुपार होऊन गेली अश्विनी.
मग काय करायचं झाली तर?
तू काय करीत होती घरी?
हे परत आवरायचं, घरचं काम आवरायचं, मला काय होतं? तुमच्या मागे यायचं काय? तुम्ही बोलवलं का लगेच निघायचं काय?
मी डबल पाळी घातली तरी तुझा पत्त्या नाही म्हणल्यावर काय करावं तुला आता? हा आताशी आली का 3 वाजता?
मग काय करायचं होतं?
सारी पाळी झाली ना डबल.
ते पोराचं उरकायचं, त्याचं खाणं पिणं, आंघोळ, धुणं, भांडे सारं करून यावं लागत आहे मला. काय मोकळे नाही मी घरी.
मला माहित नाही त्याचा किती वेळ लागतो उरकायला. मला शिकिते का तू?
का तुम्ही करीत नाहीत का होता तुम्हाला माहिती?
आता त्याचं संगुळ मुंगळ करीत बसू का मी?
मग
काय बोलती? तुला नव्हतं याच्यात मी एक बाया लावली असती ना. हा
मग लावायची ना, कमून कमी केलं, लावायची.
तुला तेवढंच पाहिजे ना, आहे का नाही?
मग
साडी बी अशी घालून आली कुठं हिंडायला चालली. हा
जायचंय मला इथून गावात जायची,
काय आहे गावात आता?
पार्लर मध्ये जायचंय मला.
आता हे धंदे चालू केले का?
मग जायला नको का? साऱ्या लोकांच्या बायका तर निघाले म्हणून काय झालं?
तुला एवढं कळायला पाहिजे, एक दिवस बैल भेटले दुसऱ्याचे, बळच आणले हातापाय पडून, आणि तू तिकडं काय तारा करीत बसली आणि आता म्हणते मला गावात जायचे परत.
मग काय मी काय करू मग? आणले तर सांगा तुम्ही. मी आले ना आता, यायचे ते काय होईन तेवढं. मग संध्याकाळी जाईन 5 वाजता.
एक तर किती किती दिवसातून वापसा झालाय. हा
मग तुम्ही ते ऑफिसचा राग माझ्या काढता काय?
त्या गोरांना खायला आहे काही? लवकर घास टाकायचं ना आपल्याला, तुला कळत नाही का? हा
मला मग सगळं कळतं, तुम्हालाच काय कळत नाही. तुम्हाला वाटतं सगळं पद्धतशीर व्हावं, मी म्हणत तसंच व्हावं, पण तसं होत नसतं.
किती दिवस त्या गाडी वाडी आणायच्या त्या गुरांना, पार वाळून चाललेत ना गुरं, इथं घास टाकायचं, कडवा टाकायचंय, कळत नाही तुला?
मला मस्त कळत, तुम्हालाच काय कळत नाही. तुम्ही लावायची मग एखादी बाया घ्यायचं करून, माया भरोशा कायला बसली?
आणि तू घरी काय झोपा काढते का? हा
मी नाही झोपा काढ, मला मस्त काम असतात, कोण नाही झोपा काढून द्यायला मोकळं.
काय बोलती? मला राग नको आणू. हो तुला काय झालं 11 वाजता याला?
नाही तर काय करता?
मी म्हणतो 9 जाऊन दे, 10 जाऊन दे, 12 वाजता तरी यायचं ना. किती वाजलेत आता? मला इथं किती कटाळलोय मी, पाणी नाही काय नाही, जेवण नाही काय नाही. हा
आ ते झोपला होता, त्याला झोपेतून उठलं, त्याला त्याच्यापाशी नको ते झोका द्यायला कोणी.
ते 2 दिवस झोपन, त्याचेच कारण सांगत बसशील का तू?
त्याची मग कोणाची सांगू? हा
तू तिकडे मोबाईलवर फोनवर बोलत बसते आई बरं, आणि मला सांगत इकडे काही बी कारण. हा तुला आहे ना चापकानी सटकायला पाहिजे.
तेवढंच राहिले सटका ना, तेवढंच राहिले, बाकी सगळं करून दमले तुम्ही आता.
तेवढंच राहिले म्हणजे ते बिचारा देत नव्हता बैल, दिलेत कस तरी. इथं ट्रॅक्टर बसत नाही काय नाही, बैलाशिवाय रान नीट होतंय का? इकडे पाणी आता.
धरा प्या.
एवढं काय झालं वास्केल तुला आता? हा मी दमलोय का तू दमलोय?
कधी जाणार शब्द नसतो ना तुमचा, मग भसकाव नाही मग काय करू तुम्हाला? कधी गोळीने बोलतात का?
धर काय गुढीन बोलाय तुझ्यावर, पाय पडू तुझ्या आता.
मी नाही म्हणत माझ्या पाया पडा म्हणून, पण नीट सांगता येत होतं मला. काम येतं घरी, तुम्हाला कळत नाही का? तुम्हाला वाटतं माझ्या मागं यावं लगेच, काही घाई यावा.
मग तुला माहित नाही का आता कामात दिवस येतो म्हणून, गाय गाय ओरकाव म्हणून?
मला मस्त कळतंय, पण तुम्हाला कळतंय का?
काय उन्हाळ्यात दिवस येतं का? हा
का झोपली नव्हती मी तेव्हा घरी?
मी म्हणलो का झोपली होती तू?
मग तुमचा आता तसं नाही होतं झोपली असेल म्हणून.
तुला कसं बोलावं रे आता?
कसं बोला, मला कसंच नाही पटत तुमचं.
इथं मी दमलोय तरी तू माया दोष कधी म्हणलो, काय करायचं आता?
हा लय दमलेत काय तुम्ही तर, काय हीच केलंय, डोंगर उचलून नेऊन टाकलं एखादा.
म्हण ना नांगर ओढीतात काय, नांगरापेक्षा कमी आहे काही?
हा हा नका सांगू.
हा
काय तुम्ही काय खाल्लं नव्हतं त्याच्यावर उभा राहून हागीत होती.
तसं सांग ना, कामाला नसलं यायचं तर तुला.
हा नाही यायचं मला, जा. मला यायचं कामाला, मला कटाळा येतो रानातलं काम करायचं, मला नका सांगत जाऊ रानातलं काम.
मग काय पलंग टाकू घरी तुला आता?
टांगा एखादा टांगायचं असलं तर.
हा काय बोलती तू, ऐकत का म्हणाय काम माणसाचं?
काय काय तुमचं काम? मग झालाय उशीर, एखादं समजून घेतात का लगेच लागले?
अरे पण उशीर मी म्हणतो 12 वाजून 1 वाजून पार 3 वाजले ना, 3 वाजून गेले तरी तू पत्त्या नाही म्हणलं, काय करायचं?
पण येत होते ना, काय एवढं बिघडलं का तुमचं?
कवा आली तू आता? येत होते ना, येत होते ना, येत होते ना, काय कवा आली तू?
काय करायचं याच्यात तेवढं एवढं घाई घाई?
पार डबल घास टाकायचा आहे गुरांना खायला का तिथं? हा किती वेळा सांगू तुला? एक तर रानची चुळ एवढं एवढंस, त्या ट्रॅक्टर बसाना काय व्हायना.
मग आता आणलेत ना बैल, मग घालाव ना पाळी, काय त्याच्यात?
आणलेत ना बैल, त्या बिचाऱ्याने उपकार केला आता.
मग पाळी घालून घेऊ आपण, दाखवून दोघे येसून घेऊ. तसं नाही, तूच कर सारी एकटी माया माग.
म्हणजे मी बैल आणतो, तू सगळं करतो आणि तू फक्त इथं बस, तांबे आणले मला उपकार केलाय, पाणी आणलंय.
मग असं नाही एवढं झालं आपण दाखवून दोघे येसू, तू बी घरचं काम करून दमत अशी, तसं नसतं तुमच्या डोक्यात.
मग आता मी असं करतो, उद्या घरचं स्वयंपाक करतो, सगळं करतो, रानातलं मी करतो, तू फक्त पलंगावर झोपत जा. हा तसं म्हणलं म्हणजे झालं.
तसं म्हणलं मग झालं. तसं तसं बोललं का मग गप्प बसते ना बायको, मग काय बोलत नाही, नाही का?
काय बोलती,
काय नाही, मी नाही काय म्हणत, तुमचं ना तुमचं असं तीच खरं करा, मी काहीच म्हणत नाही.
काय खरं करू आता? हा कुठं जाते आता?
का जाऊ मी? जाते कुठं बी.
याच्या इथं
नाही जाते ना तुम्हाला नसं.
नुसती भांडत बसली आता, ये तवर येतून झालं असतं ना. हा
तुम्हीच आले आले नसते माझ्या संग तोंडाला लागले तर काय, मी आलेले इथेच बसले असते ना गावात.
मग तू आलीच 3 दुपारा म्हणलं तोय बरं पाया पडतो तुझ्या,
काय म्हणायचं नव्हतं, मी आपलं येसला असतं गेले असतं, तुम्हाला काय मध्ये मध्ये बोलायची गरज नव्हती. यसलं बी असतं सगळं झालं असतं, पण बोलायचंच म्हणायचंच बायकोला काहीतरी रोब दाखवायचाच.
येतलं असतं का तुला एकटीला आवरण का आता? हा सकाळ धरून जरी आलसी जरी आवरलं नसतं, आणि आता तू म्हणते 2 तासात यायची ते. हा परत तास झाला की लगेच म्हणते दिवस मावळत आला, आमका आलं, फालान आलं, मला घरचे काम येतं.
मग तुम्ही येसू लागणार का आता मला?
हा
मग काय रातभर इथं वावरात मुक्काम करू काय?
मग तीच सांगतो ना तुला, तू म्हणते मी लगेच येतून घेईन.
नाही तर तुम्ही म्हणत असल्यावर रात्री इथंच मुक्काम मला काय घरी तरी काय, मग खा कोणाला खायची तिकडे भाकरी करून? मी रातभर इथं गावात हिची ती,
बस शांत, लय शहाणी पडली, मोकार डोक्याला लागती.
नाही तर इथं बल्ब लावून द्यावा एखादा. मी नाही लागत, तुम्हीच मला डोकं खातात माझं, मी नाही कोणाचं डोकं खायला मोकळी. तुम्हाला नुसतं दाखवायचं.
काय दाखवायचं?
लोकांना दाखवायचं मी कसं बायकोला ही करतोय म्हणून, कशी ताब्यात आहे माझी बायको असं दाखवायचं लोकाला.
आणि तुला नाही दाखायचं का नवरा माझ्या ताब्यात आहे म्हणून? हा,
मी नाही दाखवी, तुम्ही दाखवायचं, तुम्हाला नाही जमत.
मा नवरा काबाड कष्ट करतो, मी आयती जाते, तो सगळं करतो. हा काय बघती?
मग मी कुठं म्हणते तुम्हीच करता सगळं, मी कुठं म्हणते मी करते म्हणून.
थोबाड फोडीन आता, जास्त नको बोलू.
फोडा ना, तेवढंच राहिलंय. हा फोडा.
तेवढंच राहिले, तेवढंच राहिले. घे तू आता, चल. आज
मी नाही येणार आता, मी आता येणारच नाही गावात. तुम्ही म्हणले ना ही लय तुला नाही जमत, नाही यायचं राहिलं, मी नाही यायची.
मग
आणा लावा बाया, लावा चार बाया लावा, तुमच्याकडे लय पैसे आहेत ना, लावा बाया.
लय शानपण करते काय? हा शानी झाली काय लय?
मी नाही शान हा झाली शानी.
तुला सटकायला झाली तू आता.
सटको
कोणतेच काम नाही, घरचे नीट नाही तर रानातले नीट नाही तर, हा कस करायचं आता सांग बरं तू.
जशी हेच करते सारे कामं, मी काही नाही करीत. घरची हेच करते, बाहेरची हेच करते, मला काय काम आहे तेव्हा, तुम्हीच करतात सारं.
वायताग आणलाय भाऊ सगळा. नसती केली तर परवडली असती.
मला बी तुम्हाला कोणी अफसर भेटले असते सुंदर एवढी, मी बी बघितलं असतं. आणि आणा जा, अजून तुमची हिंमत असली ना दुसरी घेऊन या द्या.
लय पळत होते माग,
मग कमून नाही केली, कमून माझ्या मागं आलती मग?
तू भेटली ना असली
मग आणा तवाच आणायची.
तवाच आणायची. मला माहित होती का अशी म्हणून तू.
मग कोणालाच माहित नसतं, तुम्ही पण मला माहित नव्हते असे आहेत म्हणून, ते नंतरच कळत असतं सगळ्यांना,
शांत बस, नको डोकं खाऊ आता.
सगळ्यांना नंतर कळत असतं, कोणाला माहित नसतं कोण कसं आहे म्हणून.
काम करायचं पत्त्या नाही, नुसतं चार चार बोलायचं.
तुम्हीच करता जसं मायावरचं काम सगळं, मी काहीच नाही करीत. मी नुसते खाते आणि बसते, खाते आणि बसते, आहे का नाही?
शांत बस ना आता, काय डोकं खाती?
तुम्ही मला शांत बसूनच देत नाही, तुम्ही बोलायला लागतात मला, उकरून काढतात तुम्हाला, बोलायला लागतात, बोलायची पाळी येते तुम्हाला.
काय करून काढलं रे तू?
हे असलं काय दुसरी भेटली असेल, तिसरी भेटली असेल, अजून चार आणा.
मग तू आता 3 वाजता आली म्हणल्यावर काय बोला तुला? तुझ्या पाय पडावत का? हा
मग सांगता ना तर अश्विनी आली तर येस बाबा, काहून उशीर झाला, काय झालं, असं नाही.
याच्या म्हणलंय ना तू आता काय थोबाड बघत बसली माझ्याकडं?
मी नाही असं आता तुम्हाला दुसरी बायको आणायची ना, आणा, मला बी बघू द्या कसली आणतात.
याच्या
मी नाही काम करणार, काहीच नाही करणार, जा करा काय करायचं तुम्हाला. चालेल दुसरी आणायला,
तुला आता काय करावं हा?
एकीलाच आणता करता करता नाके नवी आले त्यांच्या, चांगली दुसरी करायला चालली ही. एकीचीच पुरवता यांना, यांना लय चांगले शेजारी तर.
ए बाई नको डोकं खाऊ, बाद झालं तुझं आता. येथून घे चल पाटक्यास, मी गातो एवढे 2-4 मोडानं. ये वर पाटापाटा उरक चल येथून. डोकं खात बसली नुसती. हे हे तू राय, हे हिरा, हे तू राय.
जे गोष्ट म्हणून काय बिघडलं लगेच यांचं. नव्हतं जमत तर मग लावायची ना बाया, काय ना माझ्या भरोशा बसायचं. पण मीच केलं पाहिजे सारं, घरचं मीच केलं पाहिजे, रानातलं मीच केलं पाहिजे, यांना नुसतं बसून ठेवलं पाहिजे.